ठाण्यातल्या या संपादकाच्या मन सुन्न करणाऱ्या मर्डर मिस्ट्रीचा हा थरार.
दोन बोटींवर स्वार पत्रकार हत्येनंतर माजला हाहाकार. अनैतिक संबंधांचं व्यसन, आयुष्याला लागलं ग्रहण. दोघात तिसरा, नातं विसरा. नात्यात फाटा, प्रियकराच्या मदतीने प्रियकराचा काटा. मीडियातील लव्ह, सेक्स आणि धोका. भिवंडी तालुक्यातील खार्डी गावालगत असणाऱ्या एका नाल्यात एक मृतदेह पडलाय असा फोन भिवंडी तालुका पोलिसांना आला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढला आणि रुग्णालयात पाठवला. मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू झालं. दरम्यान काशीमीरा पोलीस ठाण्यात अशाच वर्णनाचा एक व्यक्ती बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी नातेवाईकांना फोन करून ओळख पटवण्यासाठी बोलावून घेतलं आणि नातेवाईकांसहित पोलिसांच्याही पायाखालची वाळू सरकली, कारण हत्या झालेल्या इसमाचं नाव होतं नित्यानंद पांडे. तो पेशानं पत्रकार होता. इंडिया अनबाउंड या वृत्तपत्राचा आणि मासिकाचा संपादक होता. ज्यांनी आज तागायत हजारो खुनाच्या बातम्या छापल्या, त्याच संपादकाची हत्या झाल्यानं पोलिसांपुढे तपासाचं आव्हान उभं ठाकलं होतं.
इंडिया अनबाउंड के नित्यानंद जी पांडे, इनकी ये डेड बॉडी है, ये पता चला. उसके तहत हमने तीन सौ दो का ऑफेंस भिवंडी तालुका में रजिस्टर किया और रजिस्टर करने के बाद हमारे हमने बहुत से एंगल में इसका इन्वेस्टिगेशन किया और उसमें हमने ये देखा कि काशीमीरा पुलिस स्टेशन के जुरिडिक्शन में सोलह तारीख को एक मिसिंग रजिस्टर्ड हुआ था.
या फोटोच्या आधारे हत्या झालेला पत्रकार नित्यानंद पांडेच्या खून प्रकरणाचा पोलिसांनी तपास सुरू केला. मारेकरी हा इतर कोणी नाही तर नित्यानंद पांडेंच्याच कार्यालयात काम करणारी एक सहकारी महिला निघाली. या महिलेशी पांडे यांचे अनैतिक संबंध होते. ही माहिती मिळताच पोलिसांनी अंकिता शर्मा नावाच्या तरुणीला ताब्यात घेतलं आणि चौकशीला सुरुवात केली. हत्येच्या प्रकरणाची एक एक कडी उलगडत होती. पोलिसांसमोर हत्येचा थरार उभा राहिला. पांडेच्या त्रासाला कंटाळून अंकिता शर्माने प्रियकराच्या मदतीनं पांडेचा काटा काढला. पण नित्यानंदच्या पत्नीनं हे सगळे आरोप फेटाळून लावले.
उनके ऊपर जो आरोप लगाए गए हैं, फिलहाल तो मेरी ऐसी स्थिति नहीं है कि मैं ये सब सोचूं समझूं क्या हुआ है क्या नहीं। मुझे फिलहाल कुछ समझ में नहीं आ रहा है, लेकिन बस मैं इतना बोल सकती हूँ, जो उनके ऊपर आरोप लगाए गए हैं, उनके कैरेक्टर के ऊपर जो आरोप लगाए गए हैं वो एकदम गलत है। मुझे अपने पति पे पूरा भरोसा था.
दिनांक पंधरा मार्च दोन हजार एकोणीस वेळ दोन वाजून पंधरा मिनिटं. ठिकाण खार्डी, भिवंडी. हत्येनंतर मृतदेह नाल्यात फेकून दिला आणि दोघेही प्रेमवीर फरार झाले. मात्र हत्येच्या तीन दिवसानंतर आरोपींचा पर्दाफाश झाला. हत्या करणाऱ्या अंकिता शर्मा आणि तिचा प्रियकर सतीश मिश्रा याला काशिमीरा पोलिसांनी अटक केली आहे. त्यांची तुरुंगवारी निश्चित झाली आहे.
आमचा प्राथमिक असा अंदाज आहे की जी वरून डेड बॉडी टाकली, जवळपास एक पंचवीस तीस फुटाचं अंतर आहे आणि आपण जर घटनास्थळ बघितलं तर त्या ठिकाणी खाली सगळे दगड आहेत. यांना आधी वाटलं की पाणी असावं कारण अंधार होता, परंतु डेड बॉडी ती पडल्यानंतर ही त्या ठिकाणी डोक्यावर लागल्याची शक्यता आहे. कारण ही प्राथमिक आपली सगळी माहिती आहे जे आरोपीने आपल्याला कबूल करून सांगितलेलं आहे, जे त्यांनी कन्फेशन आमच्याकडे दिलेलं आहे.
अनैतिक संबंधांचं जाळं किती गुंतागुंतीचं असतं याचा प्रत्यय अनेक घटनांच्या माध्यमातून बऱ्याचदा येत असतो. मात्र यातनं अगदी काहीच जण बोध घेत असतात. श्रीमंती, बक्कळ पैसा असलेली माणसं देखील आपला तोल सांभाळत नाही आणि एक ना एक दिवस हवा हवासा वाटणारा हा प्रवास विनाशाकडेच नेतो. पेशाने पत्रकार आणि प्रतिष्ठा असून देखील अनैतिक संबंधांच्या नादात पांडे यांनी आपला जीव गमावल्यानं प्रकरणाचं गांभीर्य वाढलंय. संजय भोईरसह रमेश शर्मा, tv nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.